वावरहिरे इथे सेंटरिंगच्या 143 लोखंडी प्लेटांची चोरी, सुमारे 57 हजारांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी नेला चोरून, दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सविस्तर बातमी पाहू. मौजे वावरहिरे, तालुका माण येथे सुरू असणाऱ्या बांधकामाच्या ठिकाणाहून 3 फूट आकाराच्या लोखंडाच्या चॉकलेटी रंगाच्या सेंटरिंगच्या 143 प्लेटा चोरीस गेल्या असल्याची तक्रार पांडुरंग बाबासो जाधव यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मौजे वावरहिरे गावच्या हद्दीतून तक्रारदार यांचे बांधकाम सुरू असून या ठिकाणाहून लोखंडी चॉकलेटी रंगाच्या सेंटरिंगच्या 57,200 रुपये किमतीच्या 143 प्लेटा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली असल्याची घटना घडली असल्याने अज्ञात चोरट्यांविरोधात दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस नाईक MD Dhumal करत आहे. आपला आवाज न्यूज नेटवर्क, गोंदवले.